किंवा साखरेचं धोरण आपल्या हातात नाही, त्यामुळं जो दर देऊ शकतोय तो आणखी देता देता आला असता, पण निश्चितपणानं हा सगळा बोजा पडल्यामुळं हा आपल्याला दर जाहीर करता आला. मी मनापासून आपल्या सगळ्यांचं आपल्या सरकारबद्दल हार्दिक अभिनंदन करतो. खरं म्हटलं तर या अडचणीतून देखील क्रांती कारखान्यानं अतिशय चांगला दर दिला. या आर्थिक वर्षामध्ये एक चांगली उपलब्धी म्हणायला गेलं तर नॅशनल फेडरेशनचा ऊस विकास आणि संवर्धनाचा देशातला पहिला पुरस्कार हा क्रांती कारखान्याला मिळाला. हे फक्त तुमच्या सहकार्यामुळं, तुम्ही दाखवलेल्या विश्वासामुळं. कारण आजवरचं टनेज सरासरी सत्तेचाळीस टन आहे, हे आपल्या अख्ख्या भारतातल्या कुठल्याच कारखान्याचं नाही आहे. त्यामुळे हे टन अचीव करू शकलो, हे कारखान्याचा सगळा स्टाफ, आपल्या सगळ्यांचं सहकार्य आणि आपला खर्च असलेला सगळा तुमच्या सहकार्याने खर्च हा सार्थकी लागला. कारण खर्च सगळेच करतात, पण त्याचा रिटर्न आपल्या टनेजमधनं परत मिळायला पाहिजे, कारण शेतकऱ्याचं टनेज वाढलं पाहिजे. हा एकमेव धोरण माननीय अण्णांनी मांडलं होतं आणि त्याचा आज फळाला येताना दिसतंय. खरं म्हटलं तर दुसरा कारखान्याने योजना राबवली, शारपट निर्मूलन योजना राबवली. आम्ही ज्यावेळेला गावभेट दौरा आयोजित केला त्या दौऱ्यामध्ये कृष्णाकाठच्या सगळ्या शेतकऱ्यांनी मांडलं की भाऊ, आमचं टनेज वीस पंचवीस टनाच्या वर जात नाही, आम्ही फक्त नावालाच कृष्णाकाठचे शेतकरी आहोत, पण पंचवीस तीस टन घेऊन आम्ही करणार काय? त्यामुळे आम्हाला कुठेतरी निसरा व्हायसाठी योजना प्रणाली राबवा, सच्छिद्र पाईपांचा प्रणाली राबवा आणि काहीतरी आमच्यासाठी करा. म्हणून आम्ही सगळ्या गावचा दौरा केला. आदर्श असं काम केलेलं दत्तशिरोळ कारखान्यात आम्ही सगळे संचालक जाऊन आलो, अधिकारी वर्ग जाऊन आलो, त्यांची योजना पाहिली, अगदी बांधापर्यंत गेलो, कसं चालतंय शेतकऱ्याला विचारलं आणि त्या दृष्टीनं आम्ही शेतकऱ्यासमोर योजना मांडली. पुंदे असू देत, दुधंडी असू देत, बुर्ली असू देत, नागराळ असू देत, प्रत्येक आम्ही गावामध्ये गेलो, प्रत्येक शेतकऱ्याला योजना सांगितली आणि शेतकऱ्यांना देखील पटली. त्यापैकी पुंदी गावानं त्याचा सर्वे झाला, सर्वेमध्ये सगळा खर्च कारखान्याने घातला, सर्वेनंतर सगळा पतपुरवठा देखील कारखाना करणार आहे. आणि यावर्षी एवढा पाऊस पडला त्यामुळे परत आणखी रानात पाणी साचलं, परत ती योजना आपल्याला ऊस तुटल्यानंतर चालू करावी लागेल. पण एक महत्वाकांक्षी असा प्रोजेक्ट म्हणून आपला चारपटचं देखील काम यावर्षी आपल्याला निश्चितपणाने घ्यावं लागेल आणि ते आपल्या सहकार्यामुळे घ्यावं लागेल. खरं म्हटलं तर सुरुवातीला बऱ्याच सह सहकाऱ्यांनी, ऊस उत्पादकांनी मागणी केली की आम्ही कारखान्याच्या पहिल्या सीझनपासून ऊस घालतोय भाऊ, पण आम्हाला त्यावेळेला सभासद होता आला नाही आणि आम्हाला टणीची साखर देखील मिळत नाही. निदान आम्हाला सभासद नाही केलं तर टणीची साखर देखील तुम्ही आम्हाला दिली पाहिजे. आम्ही संचालक मंडळांनी अण्णांना विचारणा केली, काय करूया, कसं करूया, तर अण्णांनी लगेच निर्णय दिला की आपण टणीची साखर देखील चालू करूया, जेणेकरून शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. त्याच्यात सभासद असू दे, शेतकरी असू दे, त्याला टणीची साखर मिळाली पाहिजे. अतिशय चांगलं आनंदी वातावरण या ऊस उत्पादक शेतकऱ्यामध्ये आहे.
दुसरा विषय आपल्याला आमच्या निदर्शनास आला, आमच्याकडं संतोष खाडे म्हणून एक ऊस तोडणी मजुराचा डी वाय एस पी झालेला मुलगा आमच्याकडे भेट द्यायला आले. इथं ट्रेनिंग होतं वन अकॅडमीमध्ये आणि त्यांनी कारखाना बघितला आणि मला भेटले. म्हणजे मी म्हणले, मी माझ्या वडिलांच्या बरोबर इथं ऊस तोडलाय भाऊ, आणि ऊस तोडणी मजुराचे काय व्यथा असतात हे आम्ही जाणून घेतलंय. म्हणलं काय झालं त्यावेळेला, तर म्हणले आम्ही पहाटे उठतो, ऊस तोडायला जातो, ऊस तोडतो, कोयता कुठं कुठं लागतो आम्हाला माहीत, कोयता लागलेल्या ठिकाणी कापतं, मग तिथं चिंधी गुंडाळायचे, ताप येतो, परत अडचणीत एवढं आजारी पडतं शरीर आणि थकतं, पण आम्हाला वेळच नसतो. दवाखान्यात जाणं, कोणी आमच्याकडे लक्ष देणं, ह्याच्यावर देखील आम्हाला वेळ नसतो. तुम्ही कारखान्यानं दवाखान्याची कुठेतरी सोय करा. मग आम्ही संचालक मंडळाने निर्णय घेतला की ऊस तोडणी मजूर असू देत, आमचा क्रांतीचा कामगार असू देत, त्याचे सगळे कुटुंबीय असू देत, हे किरकोळ किरकोळ आजारासाठी बाहेर जाता कामा नयेत, त्याचे उपचार इथंच व्हावेत. म्हणून आमचं मेडिकल ऑफिसर डॉक्टर पाटील आणि त्यांच्या पत्नी त्यांचा ओपीडी चालू केली. मोफत औषध उपचार त्या कारखान्यानं सगळ्या ऊस तोडणी मजुरांना आणि कामगारांना चालू केले आणि त्यांची अतिशय चांगली सोय त्या कारखान्याच्या वतीनं होते. एक रुपया त्याला खर्च करायला लागत नाही. हे आणखी एक मोठा उपक्रम आम्ही त्या निमित्तानं चालू केला. नॅशनल फेडरेशनचा आपल्याला पुरस्कार मिळालाच, पण ऊस विकासाच्या योजना अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहेत. आज कडेगाव तालुक्यातली अनेक गावं आपल्याला जॉईन झालीत, त्यांच्या मागण्या आमच्याकडे यायला लागल्यात की आम्हाला ठिबक द्या, आम्हाला कंपोस्टच्या योजना द्या, आम्हाला कंपोस्ट टाकू द्या, चांगलं टनेज घेऊ द्या. आणि ही ऊसाचं टनेज वाढायची स्पर्धा आज शेतकऱ्यांच्यात झाली. आमचा शेतकरी जो तयार झाला आहे तो सहज कष्ट केलं की त्याला सहज आता एकरी शंभर टनाच्या वर सहज जातोय, एवढं चांगलं उत्पादन ते घेऊ शकतोय ते कारखान्याच्या ऊस विकासाच्या योजनामुळं. त्याला आता कळायला लागले नेमकी ऊसाची काळजी कुठे घ्यायची, कुठल्या पद्धतीनं त्याचा अवलंब करायचा. कारखान्याचा स्टाफ त्याला सांगत असतो ह्या टप्प्याला हे टाक, आणि त्याला सगळ्या योजना अगदी भांगलणीपासून ऊस आपल्याला ॲडव्हान्सपासून अगदी तुटेपर्यंत म्हणजे सगळं कारखान्याचा स्टाफ त्याला मदत करत असतो. आणि त्यामुळं एक आधार चांगला तयार झाला. आणि आधार का तयार झाला, त्याचा फायदा कसा झाला याचे उदाहरण आम्हाला बघायला मिळालं. परवा आम्ही वांगीत गेलो होतो. वांगीमध्ये आमच्या एका कार्यकर्त्यांना ड्रॅगन फ्रूटची शेती केली होती, त्याच्या प्लॉटला भेटी दिली, टोमॅटोच्या प्लॉटला भेटी दिल्या. मी म्हटलं कसं काय म्हणलं, पहिल्यापासून टोमॅटो तू घेतोस का? नाही म्हणलं बाबा, पहिल्यापासून टोमॅटो आम्ही घेत नाही, आम्ही ऊस ऊसच आम्ही पहिल्यांदा सुरुवात करत होतो. क्रांती कारखान्यानं आम्हाला एवढी मदत केली, सुरुवातीला काल पाणी आमच्याकडे आलं पण भांडवल हातात नव्हतं, भांडवलाची देखील व्यवस्था क्रांती कारखान्याने केली. आज आमच्या पायाभूत सुविधा आहेत, मग त्याची विहीर आहे, पाईपलाईन आहे, ठिबक आहे, हे सगळं आम्ही ऊसाच्या माध्यमातून सेटल झालो. आणि आता नवीन नवीन पिकं, नवीन नवीन प्रयोग घ्यायला आम्हाला क्रांती कारखान्याच्या पाया भक्कम केल्यामुळे आम्हाला संधी मिळाली. त्यामुळे आम्ही ड्रॅगन फ्रूटच्या माध्यमातून, आल्याच्या माध्यमातून, टोमॅटोच्या माध्यमातून चांगलं पीक काढतोय. फक्त हा पाया क्रांती कारखान्याने भक्कम केला, ती एकमेव उपलब्धी आपली अशी आहे. आपण म्हणत नाही की सगळ्याच्या सगळ्या क्षेत्रात ऊस लावला पाहिजे, पण आपण स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी क्रांती कारखान्याची योजनाचा वापर करून घेत आहे, ही अत्यंत समाधानाची गोष्ट आहे. परवा आम्ही गावभेटीच्या दौऱ्यात उपाळ्याला गेलो होतो. उपाळ्यामध्ये एका आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितलं की भाऊ हा बंगला आहे, तो बंगला आम्ही ऊसावर आम्ही बंगला बांधलाय, ऊसाच्या येणाऱ्या पैशातून बंगला बांधलाय. कारखान्यानं आम्हाला वेळच्या वेळ बिल दिलं, चांगलं टनेज निघालं आणि त्या टनेजचा सगळा खर्च आम्ही भागून आज कुठलंही कर्ज नाही आणि आज बंगला चांगला बांधलाय, क्रांती कारखान्याच्या योजनेतून बांधलाय. ह्या सांगायचा उद्देश काय की का शेतकऱ्याच्या पायाभूत सुविधा आपण मजबूत करत गेलो आणि त्याचं फळ आता एवढं चांगलं मिळायला लागलंय. आज आपल्याला शेतकरी स्वयंभू झालाय, शेतकरी स्वतःच्या पायावर उभा राहिलाय आणि आता पुढची उड्डाण घ्यायसाठी शेतकरी आता तयार झालाय. आणि निश्चितपणानं हे सगळं विचार असेल आणि हे सगळं कर्तृत्व आज स्वर्गीय बापूंचं आहे. स्वर्गीय बापूंनी जे विचार घालून दिला त्याच्या पायावर आम्ही सगळेजण चालत आलो आहोत आणि तुम्ही सगळ्यांना आमच्यावर विश्वास ठेवला. निश्चितपणानं त्या सगळ्या शेतकऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हटलं तर आज आर्टिफिशियल इंटेलिजन्स ऊसामध्ये देखील आलाय, त्याचे देखील गेल्या महिन्यापासून आपण प्रयोग चालू केलेत. त्याचे देखील सेन्सर आज पानाला लावतो, सेन्सर आज मातीत लावतो आणि त्याचं लगेच रिडिंग आपल्याला मिळतं. ऊसाला काय कमी पडतंय आणि त्याला काय टाकायला पाहिजे त्याचं रिडिंग आपल्याला मिळतं. त्यामुळे आधुनिक प्रयोग करायला एवढे इच्छुक शेतकरी आहेत, त्यामुळे ते म्हणतात आता आमच्या बागात आमच्या प्लॉटवर आर्टिफिशियल एजन्सीचा प्रयोग राबवा, आम्ही सगळे पैसे घालतो पण आपल्याला आम्हाला शंभर टनाच्या वर जायचं आहे, कोणाचं टार्गेट एकशे बावीस टन आहे, कोणाचं एकशे तीस टन आहे. ही जी ऊसाची स्पर्धा झाली ती शेतकरी क्रांती कारखान्याचा शेतकरी हा अभिमानानं सांगावं लागेल. खऱ्या अर्थानं हा ऊसाच्या उत्पादकाचा हा प्रोजेक्ट आहे. त्यांची मागणी अशी होती की भाऊ आमचा ऊस वेळेवर जात नाही. आम्ही म्हणलं आमची कारखान्याची कॅपॅसिटीच आमची सहा हजार होती, परत आता गेल्या वर्षी आठ हजारांना चालला आणि त्यांच्या मागणीनुसारच आपण यावर्षी दोन हजारांना आणखी कॅपॅसिटी वाढवतोय. आज ह्या वर्षी एका महिन्यात त्याचं काम पूर्ण होईल, पण दहा हजार मेट्रिक टन पर डे गाळप त्या क्रांती कारखान्याकडे आणि आपला ऊस वेळेवर जाईल, आपला ऊसाचा विलंब होणार नाही, जेणेकरून वेळेवर पैसे मिळतील, वेळेवर रानं मोकळे होतील आणि दुसरं पीक घ्यायला, दुसरी लागण करायला, खोडव्याची ला काळजी घ्यायला निश्चितपणे शेतकऱ्याला वाव मिळेल असा विश्वास त्यानंतर व्यक्त करतो. येत्या गळीत हंगामामध्ये जरी गाळप शॉर्ट होणार असलेली लागणी शॉर्ट होणार होत्या, जवळपास पंधरा टक्क्यानं लागणी शॉर्ट आहेत. गेल्या वर्षी दुष्काळी परिस्थिती होती, परत पावसानं आणखी गाव कमी झालं आणि ह्या वर्षी जवळपास तेरा लाखाचं टार्गेट आम्ही ठेवलेलं आहे आणि तेरा लाखाचं टनेज आम्ही तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं ते पार करू. निश्चितपणाने येता गळीत हंगाम अतिशय चांगले दिवस घेऊन येईल असा एक विश्वास तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने व्यक्त करतो. खरं म्हटलं तर या सभासदांना मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो की जे सभासद एरवी कधी दिसत नाहीत ते आज जनरल सभेच्या निमित्तानं आज भेटतात, की सांगतात की भाऊ बापू आमच्या घरी आले होते, नाना पाटील आमच्या घरी आले होते आणि आज आम्हाला इथे आले की आम्हाला बापूंची आठवण येते. हे एक सहकाराचं मंदिर आज एका सभासदांनी सांगितलं की सहकाराचं मंदिर आम्ही जपलंय. आमच्यात कोण मालक नाही, आमच्यात कोण नोकर नाही, आमच्यात सगळी आहे ती सहकाराच्या मंदिराची सेवा करायसाठी आम्ही इथे उपलब्ध आलोय. त्यामुळे ही सेवा करायची संधी तुम्ही सगळ्यांनी आम्हाला दिली. मनापासून आपल्या सगळ्यांचं योगदानाबद्दल, विश्वासाबद्दल धन्यवाद व्यक्त करतो. असे सहकार्य आणि योगदान, असाच विश्वास इथून पुढच्या काळात आपल्या सगळ्यांचा राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपण या सभेला आला, आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. इथून पुढच्या काळात आपल्याला वेगवेगळे प्रोजेक्ट राबवायचे. यावर्षी एक्सपान्शनचा प्रोजेक्ट झाला की पुढच्या वर्षी एक सोलरचा प्रोजेक्ट येतोय, सी व्ही जीचा प्रोजेक्ट येतोय, त्या प्रोजेक्ट देखील आपल्या हात घालायचा आहे, जेणेकरून जो उत्पन्न निघणार आहे ते उत्पन्न चार चार प्रोजेक्टमधनं आला पाहिजे. एखादा तेजी झाली, एखादा मंदी आली तर दुसरीतनं पैसा आला पाहिजे आणि शेतकऱ्याला जो मिळणारा दर आहे हा चांगलाच मिळाला पाहिजे. बँकांची पेमेंट व्यवस्थित गेली पाहिजे, व्यापाऱ्यांची पेमेंट व्यवस्थित गेली पाहिजे, कामगारांना व्यवस्थित पेमेंट मिळाला पाहिजे. अशा पद्धतीनं सगळ्या आतापर्यंतच्या इतिहासात चांगल्या पद्धतीनं दर देणारा, चांगली देणी भागवणारा हा एकमेव कारखाना आहे. इथून पुढच्या काळात या कारखान्याचं नावलौकिक तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं आम्ही संचालक मंडळ असाच वाढवत राहू असा एक विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो आणि आपला पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करून माझं भाषण संपवतो. जय हिंद.